त्याचं काय माहित आहे का, सरकारनं जे केलेलं आहे की ज्यांचं बाप अस्तित्वात असताना त्या लोकांना उमेदवारी दिली जात नाही आणि एखाद्या माणसाला त्याचा बाप दुसरा दाखवून SC कॅटेगरीत उमेदवारी द्यायची आणि सोलापूरचा खासदार करायचा.
अतिक्रमण वाटण्यापेक्षा ना जीव घेण्यासारखी हत्या आहे आमची. की उत्तम जानकर ही माणूस आमच्यावर जी लादण्यासाठी सर्व पक्ष करतात, ही लोक कोण असतील ती, ते आमचं सर्वांचं मत एक आहे की उत्तम जानकरला न देण्यापेक्षा इतर दुसऱ्या दुसऱ्या जातीय समाजाने डुप्लिकेट दाखले काढून त्याचे कास्ट सर्टिफिकेट काढून जी उभा राहण्याचा ही प्रयत्न लोक करतात, ते आमचं त्यांना ठाम मत आहे की तुम्ही अर्ज भरण्यापेक्षा तुम्ही पंढरपुरात बी फेरायला बी येऊ नका, अर्ज बी भरू नका.
हे करून कोणाला तर आणायचं आणि आमच्या उरावर बसवायचं, त्याचा बापच अस्तित्वात नसतात.
मागासवर्गीय खासदार आपला कधी आलता पंढरपूर?
कधी झाला ना, म्हणजे ते भाजप माइंडेड जे आहेत, 10 वर्षात त्यांचेच खासदार आलेले आहेत, त्यांचे जे माइंडेड आहेत तेच खासदार त्यांनी केले त्यांच्या ऐकण्यातले.
बघितले का?
मग त्यांना काय देणं घेणं नाही विकासाचं, फक्त त्यांच्या जीवावर निवडून यायचं, पद घ्यायचं आणि घरात बसायचं, एवढंच काम त्यांना सांगितलं.
उत्तमराव जानकर आहेत माळशिरसचे, त्यांच्यावर खटीक म्हणून दाखला एसीतला.
हा हा
त्यांनी धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा अनेक दिवस लढले, समाजासाठी लढले ती. मग ती आता एससीत येऊ शकत, म्हणजे ते इच्छुक आहेत एससीच्या सोलापूर लोकसभेवर.
नाही, सत्तेत असल्यामुळे त्यांना कुठलाही दाखला मिळू शकतो, कारण डोक्यावर हात आहेत वरनं, त्यामुळे कुठलाही दाखला उद्या जरी ते म्हणले की मातंग समाजाचा दाखला तरी ते मांग म्हणून लावून घ्यायला तयार आहे, कारण पावर आहे त्यांच्याजवळ. आता जनतेनं हुशार व्हायला पाहिजे की त्यांची ज्यांची लायकी त्यांना दाखवून दिली पाहिजे.
ओरिजिनल एससी पाहिजे का तुम्हाला?
ओरिजिनल SC पाहिजे, ओरिजिनल पाहिजे, बाप बदलून SC नाही पाहिजे.
हा,
ही SCच्या दाखले देताना जे अतिक्रमण होत आहे याची जाणीवपूर्वक जे काय लोक करत असतील राजकीय पद भोगण्यासाठी, या अशा लोकांचे दाखल्यावरती अतिक्रमण होत असलेलं थांबणं हे गरजेचं आहे. त्यामुळं समाजावरती, दलित समाजावरती भरपूर अन्याय होत आहे.
जानकर असतील किंवा विजयकुमार देशमुख असतील किंवा आणखी कोणता स्वामी येईल, महाराज येईल, हे आल्यावर तुमची भूमिका काय असेल एससी म्हणून?
आम्ही आमच्या समाजाच्या विरोधात विरोध ठेवणार आम्ही समाजाच्या वतीने.
समाज.
ते पक्ष असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी, इतर सर्व पक्षांना विनंती आहे की तुम्ही मूळ SC समाज आहे, बौद्ध, चर्मकार आणि मातंग समाज यांचा विचार करावा. अन्यथा आम्ही इतर समाजाला तर तुम्ही उमेदवारी दिली तर आम्ही मूळ समाज SC समाज हा बहिष्कार घालणार आहे मतदान.
आम्ही खोटा दाखला देणाऱ्याला मतदान करणार नाही.